नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. परळीच्या प्रचारामध्ये धनंजय मुंडे हे अतिशय भावूक झाले आणि त्यांनी आरोपी वाल्मिक कराडची आठवण काढली. आता वाल्मिक कराडची आठवण धनंजय मुंडे यांनी भर प्रचारसभेत का काढावी, हे भावनिक कार्ड त्यांनी का खेळलं असावं आणि आत्ताच त्यांना ही आठवण का झाली, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंटसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तर मंडळी, सध्या तुम्हाला माहिती आहे स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद, नगरपंचायत निवडणुका सुरू आहेत. दोन तारखेला निवडणुका आहेत, झाल्या तर उद्या सुप्रीम कोर्टाचा सुप्रीम सुनावणीसुद्धा आहे. पण हे सगळं जाऊ देत, निवडणुकाची प्रचाराचं रणधुमाळी मात्र जो जोमात आहे आणि तिकडे परळीमध्ये सुद्धा धनंजय मुंडे प्रचार करतायत. धनंजय मुंडेंबरोबर त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे सुद्धा या प्रचाराच्या दरम्यान उपस्थित होत्या आणि परळीकरांना सांगताना धनंजय मुंडेंनी त्यांची स्टाईल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अत्यंत आक्रमक पद्धतीनं आणि एक ज्याला म्हणतो ना, त्यांच्या भाषणाला एक स्टाईल आहे, तर त्या पद्धतीने ते म्हणत होते की परळीकरांनी माझ्यावर एवढं प्रेम केलंय की मी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत परळीकरांचं हे प्रेम विसरू शकत नाही, त्यांचे ऋण मी फेडू शकत नाही. आणि एक लक्षात घ्या, परळीचा विकास मी करणार तो तुम्हाला दिसेल, पुढच्या एक वर्षामध्ये परळीचं चित्रही बदलून गेलेलं असेल, असं धनंजय मुंडे हे प्रचार सभेमधनं सांगत होते. आणि हे सांगता सांगता ते एकदम भावूक झाले. ते भावूक झाले आणि ते असं म्हणाले की की तुम्हाला आपल्या सगळ्यांना जगमित्र कार्यालय हे माहिती आहे, आज बारा महिने चोवीस तास हे कार्यालय सुरू आहे. या कार्यालयाच्या माध्यमातनं आपण जनतेची कामं करतोय, आपण लोकांची कामं करतोय, ज्यांच्या अडीअडचणी आहेत त्या काय आहेत त्या आपण सोडवतोय. हे सगळं जगमित्र या कार्यालयाच्या माध्यमातून होतं, पण आज तिथे एक व्यक्ती कमी आहे असं म्हणत त्यांनी आरोपी वाल्मिक कराड याची आठवण काढली. आता हे म्हणत असताना ते असंही म्हणाले की माझा एक सहकारी जो आहे तो आज आपल्यात नाही आहे, चूक बरोबर हे सगळं न्याय देवता ठरवेल असंही त्यांनी पुढचं वाक्य वापरलेलं आहे. आणि यातूनच आता चर्चा सुरू झाली आहे की धनंजय मुंडे यांना आरोपी वाल्मिक कराड याची आठवण झाली आणि त्यांनी ती भर सभेमध्ये काढलेली आहे. आता वाल्मिक कराडची आठवण होणं हे धनंजय मुंडे यांना स्वाभाविक आहे, कारण तसं बघायला गेलं तर धनंजय मुंडे यांचे यांचा अत्यंत एकनिष्ठ विश्वासू असा वाल्मिक कराड हा कार्यकर्ता. बीडमधली धनंजय मुंडे यांची सगळी कामं वाल्मिक कराड करायचा. एवढंच नाही तर जेवढ्या काही निवडणुका असेल त्या सगळ्याचं प्लॅनिंग निवडणुकांचं सगळी तयारीचं काम हे वाल्मिक कराडकडे असायचं. पण याच वाल्मिक कराडवर नंतर sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणातला तो प्रमुख आरोपी म्हणून पुढे आला, त्याला शिक्षा झाली. आज वाल्मिक कराड जेलमध्ये आहे, म्हणजे ते प्रकरण चालू आहे, शिक्षा झाली म्हणण्यापेक्षा वाल्मिक कराड जेलमध्ये आहे. आणि याच प्रकरणातनं धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा द्यावा लागला, कारण धनंजय मुंडेंवर एक तर तो एकनिष्ठ जवळचा कार्यकर्ता आणि त्यातून या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे सुद्धा सहभागी आहेत असं म्हणत विरोधकांनी टीकेची झोड उठवली आणि या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंना राजीनामा सुद्धा द्यावा लागला. त्यांना राजीनामा द्यावा लागला धनंजय मुंडेंना, याचा धनंजय मुंडे यांनी वारंवार खंत सुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि आज जेव्हा सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत तेव्हा धनंजय मुंडे यांना स्वाभाविकच निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा वाल्मिक कराड यांची आठवण येणं हे स्वाभाविक होतं. आत्तापर्यंत धनंजय मुंडे कधीच वाल्मिक कराडवर बोलले नाहीत, पण आज प्रचाराच्या निमित्ताने त्यांनी आठवण काढली. अर्थात त्यांनी नाव घेतलं नाही, पण आठवण काढली की आज एक व्यक्ती इथं कमी आहे आणि अत्यंत भावूकही झाले. आता ही आठवण त्यांना का आली असावी? हे भावनिक कार्ड प्रचाराच्या दरम्यान त्यांनी बाहेर काढलेलं आहे, तर ते का काढलं असावं? यालाही दोन चार फार महत्वाची कारणं आहेत. एक तर ती म्हणजे वाल्मिक कराड, वाल्मिक अण्णा कराड, अण्णा कराड किंवा अण्णा असं त्यांना तिकडे बीडमध्ये परळीमध्ये म्हटलं जातं. तर वाल्मिक अण्णा कराड जे आहेत यांचे हजारोंच्या संख्येनं तिथे समर्थक आहेत. या समर्थकांना चुचकारण्यासाठीच धनंजय मुंडे यांनी आज प्रचाराच्या दरम्यान भर सभेत स्टेजवरनं वाल्मिक कराडची आठवण काढली असं आता बोललं जात आहे. आता ही आठवण काढल्यामागचं दुसरं एक कारण महत्त्वाचं म्हणजे की वाल्मिक कराड हा प्रमुख आरोपी संतोष देशमुख हत्या प्रकरणातला म्हणून जेव्हा समोर आला तेव्हापासून धनंजय मुंडे यांनी कधीही वाल्मिक कराडचा उल्लेख केला नाही. उलट तेव्हा ते मंत्री होते आणि ते वारंवार असं म्हणायचं, जे काही असेल त्याची कसून चौकशी झाली पाहिजे आणि जो कोणी आरोपी आहे याच्यामध्ये त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे असं म्हणत मुंडे यांनी कधीच खुलेपणाने वाल्मिक कराडच्या बद्दल ते कधीच बोलले नाहीत. आणि त्याच्यानंतर अनेक आरोप धनंजय मुंडेंवर सुद्धा झाले आणि त्यांना त्यातून मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण वाल्मिक कराडचे जे कुटुंबीय आहेत हे सातत्याने असं म्हणत होते की धनंजय मुंडेंसाठी वाल्मिकनी एवढं केलं, पण धनंजय मुंडे कधी खुलेपणाने वाल्मिक कराडबद्दल बोलले नाहीत. आणि ही खंत त्या कुटुंबियांनी देखील बोलून दाखवली, ही नाराजी त्यांनी व्यक्त केली. आणि म्हणून आज कुठेतरी त्यांचे जे समर्थक आहेत, हजारोंच्या संख्येनं असलेले समर्थक आहेत, त्यांना चुचकारणं हे धनंजय मुंडेंना गरजेचं वाटलं. कारण तुम्हाला माहिती आहे, निवडणुका म्हणल्यानंतर आणि राजकारणी म्हणल्यानंतर सगळ्याच शस्त्रांचा अस्त्रांचा वापर केला जातो आणि राजकारणामध्ये सगळ्याच गोष्टी माफ असतात. तो आरोपी असला म्हणून काय झालं, त्याची आठवण येऊ नये असं काही नाही आहे. त्यामुळे सगळ्याच गोष्टी माफ असतात राजकारणामध्ये असं म्हटलं जातं. आपण असं म्हणत नाही आहोत, पण असं बोललं जातं. आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडची आठवण काढली, कारण त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा एक नाराजी धनंजय मुंडेंवर सातत्याने होती. आणि हीच ती वेळ आहे की जर का पुन्हा एकदा वाल्मिक कराड समर्थकांना आपल्या बाजूनी करायचं असेल, मतदारांना एक भावनिक साथ घालायची असेल, तर वाल्मिक कराडबद्दल बोलणं हे धनंजय मुंडेंना गरजेचं होतं. ते नाव न घेत न घेता पण एक भावनिक साथ धनंजय मुंडेंनी घातली, ती म्हणजे जगमित्र कार्यालयाची आठवण काढून आणि तिथे ती एक व्यक्ती नाही आहे असं म्हणत तिथल्या उपस्थितांना धनंजय मुंडेंनी भावनिक केलं. अर्थात हे कितपत योग्य अयोग्य हे सगळं तुम्ही ठरवायचं आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की जरूर कळवा की धनंजय मुंडेंनी आज जे भावनिक कार्ड खेळलेलं आहे वाल्मिक कराड याची आठवण काढून, पण वाल्मिक कराड हा आरोपी आहे, संतोष देशमुख हत्या प्रकरणातला प्रमुख आरोपी आहे आणि त्यामुळे तो आता जेलमध्ये शिक्षा सुद्धा भोगतोय. अशा एका आरोपीची आठवण काढणं हे कितपत योग्य आहे अयोग्य आहे तुम्हीच ठरवायचं आहे आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये देखील तुम्ही कळवा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.